मतदार यादीमध्ये येणं आवश्यक आहे आताच आपल्या जिल्हाध्यक्षांनी सुद्धा आपल्याला या ठिकाणी घेऊन जायची आहे मी त्याचे जे काही रिझल्ट आहेत ते निश्चितच आपल्याला विधानसभा निवडणुकीच्या जिल्हा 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 अधिवेशन जिल्हा अधिवेशन मतदारसंघ विधानसभेचे भारतीय जनता पार्टीचे असतील त्याला निश्चितच आपल्या याने बळ मिळणार आहे धन्यवाद धन्यवाद आदर्दी सुभेदि यानंतर आमदार संघात वर्धा जिल्ह्याला एक राजकीय दिशा लोकप्रिय माझी मतदार ट्रस्ट स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे जर बघत असतील की उद्धव ठाकरे औरंगजेबासारखे वागत आहे उद्धव ठाकरेंनी औरंगजेबाचं स्वरूप स्वीकारलं आहे त्यांना आता औरंगजेबी भाषा त्यांच्या कुणात येऊ लागली आहे काय बरोबरी करू शकता तुम्ही उद्धव ठाकरे अमित भाईची ज्या अमित भाईने मोदीच्या नेतृत्वामध्ये काँग्रेसचा कलंक तीनशे सत्तर कलम या देशामध्ये हटवून एक मोठ राष्ट्रीय कार्य केलं काश्मीर ते कन्याकुमारी एकसंघ करण्याचं काम आणि जे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेचं स्वप्न पूर्ण केलं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम मोदींच्या यांच्या नेतृत्वामध्ये अमित केला केलाय लोहपुरुष लोहपुरुष अमित त्याबद्दल तुम्ही असे बोलताय राजकारणाकरता तुम्ही एवढी खालची पातळी गाठली आहे आणि त्यामुळं औरंगजेबी विचाराचे उद्धव ठाकरे तुम्हाला आता जनता जरा शिकवेल नीच पद्धतीचं बोलणे नीच पद्धतीचे वक्तत्व करणे कधी देवेंद्रजी बद्दल कधी अमित भाई बद्दल की महाराष्ट्राची जनता खपून घेणार नाही कारण महाराष्ट्राच्या जनतेला हे माहिती आहे हिंदू मध्ये हिंसा हिंदू मध्ये हिंसा असा म्हणणारा राहुल गांधी त्याच्यासोबत बसणारा उद्धव ठाकरे याचं उत्तर उद्धव ठाकरे दिलं पाहिजे हिंदूला हिंसा म्हटली आहे आणि तो ते आता म्हणतात आहे ते अमिलबाईवर टीका करताय जनता तुम्हाला खरंच जा विचारण्याशिवाय राहणार हो आरेच्या कार्यच उत्तर भाजपकडे तयार आहे च कार्य उत्तर भाजपकडे तयार आहे जागा वाटपाचा निर्णय आमचं केंद्रीय नेतृत्व आणि तिघेही नेते लवकरच बसणार आहे आणि आमचं जागा वाटप चांगल्या पद्धतीने होईल आणि या महाराष्ट्रात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार प्रचंड बहुमता निवडून येईल डबल इंजिन सरकार केंद्रातलं आणि राज्यातलं डबल इंजिन सरकारच महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेला न्याय देऊ शकत महायुतीला मत देणं म्हणजे संपूर्ण योजना या पुढच्या पाच वर्षाकरता वीज बिल माफी पाच वर्षाकरता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पुढच्या पाच वर्षाकरता शेतकऱ्यांना दीड रुपयात पीक योजना पाच वर्षाकरता पण समजा महाविकास आघाडीला एक मत गेलं साध्या वर्गात जरी केलं तरी हे संपूर्ण योजना बंद पाडतील जसं मोदीच्या सरकारमध्ये उद्धव हो ठाकरे मुख्यमंत्री असताना पंधरा योजना बंद पाडल्या होत्या आताही सुद्धा यांचं षडयंत्र आहे की मतं घ्यायचं हो आणि योजना बंद पाडायच्या पण मला विश्वास आहे महायुतीला जागा वाटप होईल प्रचंड ताकदीने होईल महाराष्ट्रात महायुती होईल आणि चौदा कोटी जनतेकरता डबल इंजिन सरकार काम करेल दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत देशामध्ये सरकार असणार आहे मी हे अभिमानाने सांगत नाही पण आम्ही ठरलो नाही आहे शिकलो आहे या पराभवातून आम्ही शिकलो आहे एक तर आम्ही जिंकतो नाही तर शिकतो आहे या पराभवातनं खोटाळणेपणा यांनी जो केला आमच्या महिला भगिनीला सांगितलं सा की अमर काळेला मतदान करा खटाखट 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 वीस तारखेला आम्ही साडेआठ हजार रुपये देऊ तीन झाले महिला वाट आमच्या बहिणी वाट बघताय खोटे बोलले संविधान बोलले आदिवासीचा समान नागरिक कायदा त्या ठिकाणी आणून आदिवासीचा आरक्षण काढणार म्हणून खोटे बोलले हा खोटारणेपणा आता चालणार नाही आम्ही सुद्धा आमची शक्ती तयार केली आहे आणि आम्ही या शक्तीचा नायनाट करू खोटारणेपणाचा नायनाट करू आणि महाराष्ट्रात पुन्हा महायुती सरकार आलं उमेदवारी प्राधान्य असणार का आमच्याकडे महिलांना जास्त बहिणींना उमेदवारीचं प्राधान्य आहे आताही आमच्याकडे जास्त महिला भगिनी आमदार आहेत आणि भाजपचा नेहमीच महिला भगिनींना मोदीजींनी तेहतीस टक्के महिला आरक्षणाचा नारा दिला आहे आणि पुढच्या दोन हजार एकोणतीस मध्ये दोन तेहतीस टक्के होणारच आहे पण त्यापूर्वी सुद्धा महिलांना प्राधान्य असणार आहे